मुंबईच्या भांडूप परिसरात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं आईस्क्रीम खायला गेलेल्या एका तरुणाचा दुर्दैवी अंत झाला आहे. तीन मित्र स्कूटीने घराजवळ असलेल्या एका आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीम खायला गेले होते. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी तिघांनी आईस्क्रीमचा आनंद लुटला, मात्र त्यांचा हा आनंद पुढच्या क्षणात दुःखात रूपांतरित झाला. आईस्क्रीम खाऊन परत येताना टेम्पोच्या धडकेत तरुणाचा मृत्यू झाला आहे. दोन मित्रांच्या डोळ्यादेखत हा अपघात झाला. साजिद आझमी असं मृत पावलेल्या तरुणाचं नाव आहे. रात्री उशिरा साजिद आपल्या दोन मित्रांसह भांडूप येथील LBS मार्गावरील मंगतराम परिसरात आईस्क्रीम खायला गेला होता. रात्रीची वेळ होती, रस्त्यावर फार गर्दी नव्हती, त्यामुळे तिघेही एका स्कूटीवर आईस्क्रीम खायला गेले होते. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर हे सर्वजण घरी परतत होते. दरम्यान अचानक एक टेम्पो त्यांच्या दिशेने येताना तिघांनी पाहिलं. स्कूटीवर आल्यावर टेम्पो मालक ब्रेक मारेल असं त्यांना वाटलं, पण टेम्पोमध्ये गाडीचा मालकच नव्हता. हा सगळा प्रकार पाहून साजिदच्या मागे बसलेल्या दोन्ही मित्रांनी स्कूटीवरून उडी मारली आणि बाजूला झाले. परंतु साजिदचा पाय स्कूटीच्या डिक्कीमध्ये फसल्यामुळे त्याला बाजूला होता आलं नाही. या टेम्पोच्या धडकेत साजिद स्कूटीसह चिरडला. या अपघातानंतर त्याच्या मित्रांनी साजिदला रक्तबंबाळ अवस्थेत रुग्णालयात दाखल केले, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता. उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी भांडूप पोलिसांनी टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. टेम्पो चालकाने हँडब्रेक न लावता टेम्पो रस्त्याच्या बाजूला उभा केला होता. हँडब्रेक न लावल्याने गाडी ॲटोमॅटिक पुढे गेली आणि हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. भांडूप पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहे.